वारजे माळवाडी पोलीस स्टेशन हद्दीत दोन देशी बनावटीचे पिस्टलसह चार जिवंत राऊंड आणि एक महिंद्रा थार गाडी असा एकूण पंधरा लाख साठ हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस पुढील तपास करतायत. वारजे माळवाडी पोलीस स्टेशन हद्दीत सह्याद्री शाळा चौक, वारजे, Pune येथे पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी वारजे माळवाडी वाहतूक विभागाचे पोलीस अंमलदार विशाल भिलारे हे त्यांच्या इतर दोन सहकारी महिला पोलीस अंमलदार घाडगे आणि चव्हाण यांच्या समवेत वाहतूक नियमाचे कर्तव्य करत होते. त्यांना गणपती माथाकडून वारजे ब्रिजच्या दिशेने एक डार्क ग्रीन आणि काळ्या रंगाची तसेच संपूर्ण काळ्या काचा असलेली विना नंबर प्लेटची महिंद्रा थार चारचाकी गाडी येत असताना दिसली. त्यावर पोलीस अंमलदार भिलारे यांना संशय आल्याने सदरची गाडी त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या महिला पोलीस अंमलदार यांच्या सहाय्याने बाजूला घेतली असता गाडीमध्ये त्यांना दोन जण दिसून आले. त्यातील चालक यांच्याकडे ते विचारपूस करत असताना ते त्यांना उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले आणि सहकार्य करत नसल्याने पोलीस अंमलदार भिलारे यांना त्यांच्यावर संशय आला. त्यामुळे त्यांनी लगेच अधिक पोलीस मदतीसाठी वारजे माळवाडी पोलीस स्टेशन येथे संपर्क करून वारजे माळवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर पारवे यांच्यासोबत तपास पथकातील पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी तात्काळ हजर झाले. वारजे तपास पथकाचे अधिकारी अंमलदार हे सदर ठिकाणी येताच दोन्ही संशयित त्यांच्याकडे असलेली थार गाडी तेथे सोडून वेगवेगळ्या दिशेला पळून जाऊ लागले. त्यामुळे तपास पथकातील अधिकारी अंमलदार यांनी दोघांना पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले आणि सह्याद्री शाळा चौक येथे घेऊन आले. दोघांकडे कसून विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव अनिरुद्ध उर्फ विकी बाळू जाधव, वय सव्वीस, राहणार रावेतगाव, जाधव वस्ती, पिंपरी चिंचवड, तालुका हवेली, जिल्हा Pune आणि निखिल राजू सरोदे, वय तीस वर्ष, राहणार डिलक्स चौक शेजारी गणपती मंदिरासमोर, पिंपरी, Pune असे असल्याचे सांगितले. त्यावर त्यांची अंगझडती घेतली असता त्यातील आरोपी अनिरुद्ध उर्फ विकी बाळू राजू जाधव याच्या ताब्यातून एक पिस्टल आणि तीन जिवंत राऊंड तसेच महिंद्रा थार गाडी जप्त करण्यात आले. त्यावर दोन्ही आरोपींबाबत अधिक माहिती घेतली असता यातील दोन्ही आरोपी हे पिंपरी चिंचवड भागातील सराईत गुन्हेगार असल्याची तसेच यातील अनिरुद्ध उर्फ विकी बाळू राजू जाधव हा पिंपरी चिंचवड भागातील रावण टोळीचा म्होरक्या असल्याची तसेच त्यास Pune जिल्हा हद्दीतून दोन वर्षांकरिता तडीपार केल्या असल्याबाबत माहिती मिळून आली. त्यामुळे वारजे माळवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणचाळीस दोन हजार चोवीस भारतीय हत्यार प्रतिबंधक कायदा कलम तीन पंचवीस आणि Maharashtra पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस आणि सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येऊन दाखल गुन्ह्याच्या तपासामध्ये यातील आरोपी निखिल राजू सरोदे यांच्या ताब्यातून आणखी एक देशी बनावटीचे पिस्टल आणि एक जिवंत राऊंड जप्त करण्यात आले आहे. दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर पारवे, वारजे माळवाडी पोलीस स्टेशन, Pune शहर हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन Pune संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग भीमराव टेळे, वारजे माळवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज शेडगे, पोलीस निरीक्षक गुन्हे निळकंठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित मोहिते, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर पारवे, पोलीस अंमलदार प्रदीप शेलार, भुजंग इंगळे, मनोज पवार, विजय भुरुक, बंटी मोरे, श्रीकांत भांगरे, विक्रम खिलारी, संभाजी दराडे, अजय कामठे, सत्यजित लोंढे तसेच वारजे वाहतूक विभागाचे विशाल भिलारे आणि महिला पोलीस अंमलदार घाडगे चव्हाण यांनी केले आहे.